आपण पाहताय maymauli news channel. पाहूया महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी. नांदेड जिल्ह्यातील येवती तालुका मुखेड येथील पंचायत समिती गण हा ओबीसी महिला प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आला आहे. आगामी काही दिवसात प्रशासनाकडून जिल्हा परिषद निवडणुकांची तारीख जाहीर करण्यात येणार आहे. त्यामुळे येवती तालुका मुखेड जिल्हा नांदेड येथील रहिवासी तथा शिवसेना ओबीसी व्हीजेएनटी आघाडीचे मुखेड तालुका उपाध्यक्ष श्री बालाजी पाटील गोपनर येवतीकर हे सदरील निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक असून ते आपल्या सौभाग्यवतीसाठी शिवसेना ओबीसी व्हीजेएनटी आघाडीचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय बालासाहेब किसवे, जिल्हा प्रमुख उमेश मुंडे, श्री बालाजी पाटील कबनूरकर यांच्याकडे उमेदवारीची मागणी करणार असून पक्षश्रेष्ठीने त्यांना उमेदवारी दिल्यास ते सर्व ताकदीने निवडणूक लढवून यश संपादन करणार अशी चर्चा जनतेत सुरू असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. शिवसेना ओबीसी व्हीजेएनटी आघाडीचे नांदेड जिल्हा अध्यक्ष माननीय आनंद पाटील श्रीरामे आणि मुखेड तालुका उपाध्यक्ष तथा येवती पंचायत समिती निवडणुकीतील इच्छुक उमेदवार श्री बालाजी पाटील गोपनर येवतीकर हे यावेळी आमच्या चॅनलशी बोलताना काय म्हणाले ते आता आपण ऐकूया. maymauli news चॅनलसाठी आनंद पाटील श्रीरामे, उपसंपादक, जिल्हा नांदेड.
मित्रांनो नमस्कार. maymauli news चॅनलमध्ये मी संपादक हनुमंत भेदे आपला सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, मी सध्या उपस्थित आहे खराबवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे या शहरामध्ये. शिवसेना ओबीसी व्हीजेएनटी आघाडीचे नांदेड जिल्हाध्यक्ष आमचे मित्र माननीय आनंद पाटील श्रीरामे हे आपल्यासोबत असल्यामुळे आपण त्यांच्याशी बातचीत करूया. पाटील नमस्कार.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी आनंद जळबाजी श्रीरामे शिकारेकर. आदरणीय आमचे नेतृत्व बाळासाहेबजी किसवे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करताना राज्यभर शिवसेनेमध्ये राज्याच्या कानाकोपऱ्यात हिंडण्या- हिंडण्याचा आणि शिवसेनेचा काम करण्याचा योग आला आणि नांदेड जिल्ह्याची जबाबदारी दिल्यानंतर दे मला दोन विधानसभा मतदारसंघ दिले, देगलूर, बिलोली आणि मुखेड खंदार. या विधानसभा मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीने गाव तिथं शाखा बांधण्याचं काम केलेलं आहे आणि अनेक कामावर प्रश्नाचा भडीमार करून पूरपडी असो, दुष्काळ असो, अनेक तहसीलदारांना निवेदन देणं असो, रास्ता रोको असो, अनेक कामं करण्याचं काम मी या काळात करून जनतेला न्याय मिळवून देण्याचं काम केलं आहे. शिवसेनेचं धोरण आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या धोरणानुसार जिल्ह्यामध्ये काम चांगलं केलेलं आहे. तरी आता इथून पुढं होऊ घातलेला दोन हजार पंचवीस जिल्हा परिषद नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी पडघम वाजू लागलेले आहेत. नगरपालिका निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. मी नुकतेच मुंबईत जाऊन माननीय बाळासाहेब किसवे साहेब, प्रदेशाध्यक्ष शिवसेना ओबीसी व्हीजेएनटी महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष, यांच्याकडे काही मी तिकिटासाठी निवेदन दिलेलं आहे आणि माननीय शिवसेनेचे मुख्य सचिव संजयजी मोरे साहेब यांच्याकडे पण मागणी केली आहे आणि आता सध्या मी नांदेड येथील शिवसेनेचे डॅशिंग जिल्हा अध्यक्ष उमेशजी मुंडे साहेब यांच्याकडे आणि तालुका प्रमुख बालाजी पाटील कबनूरकर आणि तालुक्याची कोर कमिटीकडे जे नियमानुसार मागणी असते ते उमेदवारी मागणी करणार आहे. आणि एक माझ्या दोन्ही मतदारसंघातील इच्छुक आहेत जे ओबीसी विजयीचे काम करणारे कार्यकर्ते आहेत, मूळ ओबीसी आहेत, मूळ त्या ओबीसीला तिकीट मिळावे अशी मी मागणी करणार आहे. आणि ते उमेदवार निवडून येतील. येवती गणातून शिवसेनेचे उपतालुका अध्यक्ष माननीय बालाजी पाटील येवतीकर यांचं चांगलं कार्य आहे. त्यांची ग्रामपंचायत त्यांच्या सोबत आहे, उमेश पाटील सरपंच त्यांच्या सोबत आहेत. आणि तारदळा, येवती, कपराळ, चिंचलवाडी, पिंपळकुटा एक गाव नात्यागोत्याच्या गाव असल्यामुळे त्यांचा विजय सुद्धा निश्चित मानला जात आहे. त्यांनी सुद्धा तशी तयारी केलेली आहे त्यांच्या पत्नीसाठी आणि त्यांना तिकीट मिळवून त्यांचं माझं काम आहे जिल्हा अध्यक्ष या नात्याने. आणि बाळासाहेब किसवे, उमेश मुंडे साहेब, तालुका प्रमुख बालाजी पाटील कबनूरकर यांच्याकडे मागणी केलेली आहे तशी मी. आणि आमच्या गावचे डॅशिंग तरुण तडफदार सरपंच मनोज बनसोडे यांचं सुद्धा कार्य चांगलं असल्यामुळे ते बालाजी पाटीलचं पण काम केले आहे आणि त्यांचं काम कार्य चांगलं असल्यामुळे सावरगाव पंचायत समितीमधून मनोज बनसोडे यांची सुद्धा मागणी लावून धरलेली आहे. त्यांचे जवळपास तिकीट फायनल झाल्यासारखं आहे. माझ्या माध्यमातून मी जे मागणी करतो आणि ज्या बाकीचे भेटेल त्यांच्या मागे आम्ही खंबीरपणे उभे राहू असं मी एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, यानंतर आपल्यासोबत आहेत नांदेड जिल्ह्यातील येवती ह्या गावचे रहिवासी आमचे मित्र माननीय बालाजी पाटील येवतीकर. तर सध्या नांदेड जिल्ह्यामध्ये किंबहुना महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद निवडणुका काही दिवसावर येऊन ठेपलेल्या आहेत. त्यामुळे येवती पंचायत समिती गणामध्ये आमचे मित्र बालाजी पाटील येवतीकर यांच्या सौभाग्यवती इच्छुक आहेत. तर ते आपल्यासोबत असल्यामुळे आपण त्यांच्याशी बातचीत करूया. पाटील नमस्कार,
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
बालाजी पाटील गोपनर येवतीकर.
तर आपल्या सौभाग्यवती
हम्म.
येवती पंचायत समिती गणामधून इच्छुक आहेत असं आम्हाला समजलंय.
हम्म.
आमच्या प्रश्नाला सांगा की तुम्हाला काय सांगायचं लोकांसाठी, काय करायचं?
लोकांची सेवा करायची आहे आपल्याला.
आपण पक्षाकडे तिकीट मागितले का?
हा मागले एक एकनाथ शिंदे साहेबाकडे मागणी केलेली आहे मुख्यमंत्री.
कोणाकडे मागणी केली तिकिटाची? मुख्य
हां. बाळासाहेब पिशवे प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र मागणी केलेली आहे.
मागणी केलेली आहे. तर तुमच्या पत्नीला लोकांनी जर निवडून दिलं तर आपण समाज कोणते कोणते विकास कामे करणार?
समाजासाठी काय आपल्याला होईल तेवढे कोशिश करणार, समजे कामं हे करणार आहोत.
आपल्या तालुक्यामध्ये पंचायत समितीमध्ये कुठले प्रश्न आहे समाजाचे, काही आपल्याला ठाऊक आहे?
समाजाचे प्रश्न बहुत आहेत, समजे कामं आपण व्यवस्थित मार्गी लावणार.
जनतेसाठी आपण काय करणार?
लोकांना आपल्याला जनतेने संधी दिली ह्याचं आपण सोनं करून दाखवणार.
धन्यवाद, thank you.